आत्ता जे चित्र बघत आहे ते पायी पालखी सोहळ्याचं आहे आणि ही पायी पालखी सोहळा कुठे निघालेला आहे, त्याचबरोबर ही कोणत्या गावची पालखी आहे, त्याचबरोबर कशा पद्धतीने त्यांचं कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे, या संदर्भात आपण या माऊलीशी बोलणार आहोत. माऊली, तुमचं नाव काय आहे?
रामकृष्ण हरी सूर्यकांत फडतरे.
बरं, आता जे आपली पायी वारी चाललेली आहे त्या कुठल्या गावातली आहे?
राघव चैतन्य टेकडी, फडतरवाडी, बुध, नेर. दोन्ही गावातून प्रस्थान करून आज ते मलवडी मार्गे, दहिवडी मार्गे मोरे मळा म्हणून इथं विसावलेली आहे.
बरं, आता हा बरं, संध्याकाळी मुक्काम कुठे आहे?
संध्याकाळचा मुक्काम आज गोंदवले पोळ डॉक्टरांच्या इथं असतो.
बरं, खालचं गोंदवले का
पुढचे गोंदवले?
खुर्द गोंदवले?
हां, खुर्द गोंदवले.
बरं, एक सांगा की हा तुमचा पालखी सोहळा आता सुरू आहे, तो किती दिवसात पंढरपूरला पोहोचणार आहे?
12व्या दिवशी पंढरपूरमध्ये पोचतो आमचा पालखी सोहळा.
बरं, पूर्ण तुमचा जो पालखी सोहळा आहे तो किती दिवसाचा असतो?
ते 12 दिवसाचा.
12 दिवसाचा असतो. 12व्या दिवशी तुम्ही पंढरपूरमध्ये पोचतो.
पंढरपूरमध्ये पोचतो, म्हणजे रिटर्न माघारी पोचतो 12.
परत परतीचा प्रवास हा 12 दिवसाचा आहे.
हां,
पण कोणकोणते कार्यक्रम तुमचे असतात?
कीर्तन, भजन, वाटण ठिकठिकाणी जिथं विसावा आहे तिथं कीर्तन होतं, भजन होतं.
असे विविध
वाटचालीला बी भजन चालू असतं.
असं कार्यक्रम तुमचे असतात.
ते दिंडीला झालेले आहेत आता, पूर्ण झालेले आहेत.
6 वर्ष पूर्ण झालेले आहेत. बरं, तुमचं नाव काय?
माझं नाव हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज नलवडे.
बरं, एक सांगा महाराज की आता जी तुमची पायी दिंडी सोहळा सुरू आहे ते कोणत्या महाराजांचा आहे?
हे संत तुकोबारायांचे गुरु आपण म्हणतो, ज्ञानोबाराय सांगतात, म्हणजे श्री गुरुसारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, राजियाची कांता काय भीक मागे. म्हणजे ज्ञानोबाराय सांगतात गुरु परंपरेतली वारी काही वाऱ्या संतांची वारी सांगितली, काही वाऱ्या देवांच्या सांगितल्या. आता आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. साक्षात भगवंतराय सांगतात आषाढीला तुम्ही कार्तिकाला मला विसरू नका रे. पण आता सर्व संतांच्या पालखी ह्या उभ्या महाराष्ट्रातल्या सर्व संतांच्या पालखी निघालेल्या आहेत. आता ज्ञानदेवांची पालखी निघालेली आहे, सोपानदेवांची पालखी निघाली, आदिशक्ती मुक्ताबाई साहेबांची पालखी निघालेली आहे, परत आपले निवृत्तीनाथ, बरं सकल संतांच्या पालख्या निघालेल्या आहेत. पण गुरु हा वारकरी संप्रदायाचा जो चैतन्य संप्रदाय आहे त्या चैतन्य संप्रदायाचे मूळ प्रवर्तक नाही का आपले हे राघव चैतन्य. तर राघव चैतन्य काय केलं तर तुकोबारायांना रामकृष्ण हरी, जे रामकृष्ण हरी मंत्राचे उद्गात आहेत, म्हणजे ज्यांनी रामकृष्ण हरी मंत्र हा विकसित केला, त्यांच्याकडून तो मंत्र आला रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. तुकोबारायांना त्यांनी जो अनुग्रह केला, राघव चैतन्य की शिव चैतन्य सांगितली खून मालिकेची, म्हणजे तो अनुग्रह केल्यानंतरनं ते रामकृष्णाच्या ह्याच्यावर अधिष्ठान केलं. आणि त्याच्यावरून आता आपल्या वारकरी संप्रदायात भजन चालू करायचं, साधं साधं महाराज हरिपाठ चालू करायचं असेल तर पहिल्यांदा सुरुवात कशी करतात, रामकृष्ण हरी, हरिपाठाला बी रामकृष्ण हरी म्हटलं जातं नाही का. काकडा आरती चालू करायची असली तरी रामकृष्ण हरी म्हटलं जातं, कीर्तन चालू करायचं असले तरी रामकृष्ण हरी म्हटलं जातं, भजन चालू करायचं असलं तरी रामकृष्ण हरी म्हटलं जातं. पण रामकृष्ण हरी मंत्र कोणाकडून आला तर ह्या महात्म्याकडून आला, राघव चैतन्याकडून आला. ते कोणाकडे आला, जगद्गुरु तुकोबारायांकडून आला. चैतन्य संप्रदाय, नाथ संप्रदाय, दत्त संप्रदाय या सर्वांचा मिळून हा वारकरी संप्रदाय. आणि आम्ही परंपरेतल्या आमच्या गुरु परंपरेतल्या संतांबरोबर चाललेलो आहे. म्हणजे राघव चैतन्य हे तुकोबारायांचे गुरु आहेत आणि गुरुसारखा ह्या जगात कोण नाही. गुरु हा संत कोळीचा राजा महाराज म्हणतात. म्हणून या चाललेला पालखी सोहळा राघव चैतन्य ते पंढरपूर अखंड चाललेला हा पायी सोहळा. आता आम्ही सर्वजण इथं विसाव्याला थांबलेलो आहे. रामकृष्ण हरी.